नोंदलेली मते मी आता वाचून दाखवत आहे. एकूण मोजलेली मते एकोणपन्नास हजार दोनशे एकाहत्तर. उमेदवार निहाय नोंदलेली मते कोकरे तानाजी तात्यासो आठ हजार चारशे पंच्याण्णव, कोकरे दयानंद चंद्रकांत आठशे सत्त्याण्णव, कोकरे पोपट रामचंद्र अजय मारुतराव तीनशे शहात्तर, कोकरे रामचंद्र जगन्नाथ बहात्तर, कोकरे रोहन रवींद्र सात हजार त्र्याऐंशी, कोकरे शिवाजी जयसिंग पंच्याण्णव, खामगळ गणेश मारुती छप्पन्न, जगताप अमित सुदामराव तीनशे बावीस, जगताप भगतसिंग आबा हनुमंतराव एक हजार दोनशे छप्पन्न, जगताप योगेश धनसिंग आठ हजार सहाशे पस्तीस, जगताप रणजित शिवाजीराव सहा हजार एकशे चौतीस, जगताप विनोद शिवाजीराव तीनशे तीन, जगताप सत्यजित संभाजी सहा हजार दोनशे बत्तीस, जगताप सुशीलकुमार पिनोअण्णा उत्तम आठशे एकोणचाळीस, जगताप स्वप्नील शिवाजीराव सात हजार नऊशे तेहतीस. एकूण वैध मते अठ्ठेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस, अवैध मते पाचशे त्रेचाळीस, एकूण मोजलेली मते एकोणपन्नास हजार दोनशे एकाहत्तर.
शेवटचा आकडा आपल्या हाती येण्यामध्ये थोडा वेळ लागतोय. शेवटच्या मतमोजणीमध्ये थोडंसं ऑब्जेक्शन घेतल्यामुळे, तक्रार झाल्यामुळे पुन्हा एकदा शेवटच्या गटामध्ये मतमोजणी होऊन शेवटचा आकडा हाती येण्यामध्ये थोडासा वेळ लागतोय आपल्याला. तर तो आकडा हाती आल्यानंतर आपण शेवट पुन्हा एकदा लाईव्ह करू आणि पुन्हा आपण पहा शेवटची टोटल उमेदवार आणि मतसंख्या.